खवय्यांसाठी आता एक नवीन पर्वणी. चिकन मटन उत्कृष्ट पद्धतीच्या जेवणाची चव घेऊन व्ही स्वराज आलंय आपल्या विट्यात. सर्व सोयींयुक्त अस्सल मेजवानी देणारे तंदूर स्पेशल व बिर्याणीसाठी एकमेव ठिकाण म्हणजे व्ही स्वराज. चला तर मग आजच भेट द्या आपल्या हक्काच्या व्ही स्वराजला. तुम्हाला सेमिनार ट्रेनिंगसाठी ए सी कॉन्फरन्सचीही खास सोय. आमचा पत्ता जुना भाळवणी रोड, तलावाजवळ, विवेकानंद नगर, VITA. संपर्क पंच्याण्णव बावन्न त्रेसष्ट तीस शून्य पाच आणि ब्याऐंशी त्रेसष्ट चौऱ्याण्णव त्र्याहत्तर दहा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Sonhira खोऱ्यातील उत्कृष्ट निकालाची परंपरा जपणारे चिंचणीतील श्री शिवाजी हायस्कूलने विद्यालयाची एस एस सी सन दोन हजार पंचवीसचा शंभर टक्के निकालाची परंपरा याही वर्षी कायम राखली आहे. यामध्ये सृष्टी अनिल महाडिक सत्त्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, रेवती अजित पाटणकर सत्त्याण्णव पॉईंट वीस टक्के, अनुष्का शिवाजी पाटील सत्त्याण्णव टक्के, वैष्णवी गणेश जंगम त्र्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के, गायत्री अनिल माने त्र्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के, पारस राहुल मोरे त्र्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, तनुजा जितेंद्र पाटील ब्याण्णव पॉईंट साठ टक्के, आयुष संदीप पवार एक्क्याण्णव पॉईंट चाळीस टक्के अशा प्रकारे विशेष प्रावीण्य मिळवून उत्कृष्ट गुण प्राप्त केले आहेत. विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे नव्वद ते शंभर टक्केमध्ये आठ विद्यार्थी, ऐंशी ते एकोणनव्वद टक्केमध्ये तेवीस विद्यार्थी, सत्तर ते एकोणऐंशी टक्केमध्ये एकोणीस विद्यार्थी, साठ ते एकोणसत्तर टक्केमध्ये तेवीस विद्यार्थी, पन्नास ते एकोणसाठमध्ये अकरा विद्यार्थी, चाळीस ते एकोणपन्नासमध्ये पाच विद्यार्थी अशी गुणप्राप्ती झाली आहे. सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे शाळेचे मुख्याध्यापक, पर्यवेक्षक व शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचारी, पालक यांनी अभिन पालक यांनी अभिनंदन केले. गांधी एज्युकेशन सोसायटी कुंडल संस्थेचे अध्यक्ष आमदार अरुण अण्णा लाड, सचिव प्रकाश भाऊ लाड, समन्वयक समितीचे सचिव किरण लाड, क्रांती सहकारी साखर कारखाना चेअरमन शरद भाऊ लाड, गांधी एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष रोकडे सर, सर्व पदाधिकारी, संचालक यांनी शिक्षक, विद्यार्थी व पालक यांचे अभिनंदन केलं. Laxman Patil, seven star news, Islampur.